भाजपचा असली चेहरा उघड करत भाजपमध्ये अतिशय गलिच्छ आणि खालच्या प्रकारचं राजकारण केलं जातं असे म्हणत या नेत्यांनी अखेर सध्या भाजपला सर्वात मोठा दणका दिला आहे. यामुळे सध्या महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये सर्वात मोठं भगदाड पडत असतानाच आता पश्चिम महाराष्ट्रातून भाजपा मुक्त असं सध्या सुरू झालंय. मित्रांनो, नेमके कोण आहे ते नेते जे भाजपसह शिंदेंना सोडून पुन्हा स्वगृही परतत आहेत? या नेत्यांची लिस्ट आपल्या हाती लागलेली आहे. मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे नांदेड जिल्ह्यातून असणारे सध्या भास्करराव खतगावकर हे भाजपचे खासदार, मात्र आता त्यांनी भाजपमध्ये अतिशय गलिच्छ आणि खालच्या प्रकारचं राजकारण केलं जातंय म्हणून मी पक्षाला सोडचिठ्ठी देतोय असं सांगून त्यांनी जिल्हा परिषद सदस्यांसह पंचायत समिती सदस्य, अनेक शेकडो सरपंच यांना घेऊन सध्या भाजप सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर दुसरे खासदार म्हणजे संजय काका पाटील यांनी देखील सध्या जयंत पाटील आणि शरद पवारांची भेट घेऊन सध्या भाजपच्या गोटात मोठी खळबळ उडवून दिली आहे. आता आपण भाजपमध्ये पहिल्यासारखी भाजपा राहिली नसून भाजपमध्ये खूप खालच्या प्रकारचं राजकारण करून निष्ठावंतांना डावललं जात आहे असे सांगत सध्या भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे सांगली आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप सध्या पुढील काही दिवसात होऊ घातला आहे. त्यानंतर पुढचे आणि महत्वाचे नेते आहेत ते म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील राजेंद्र गावित. विजयकुमार गावित यांचे बंधू असलेले राजेंद्र कुमार गावित हे देखील भाजपला आता पुढील 2 दिवसामध्ये सोडचिठ्ठी देत आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं फिरलं असून महाविकास आघाडीच्या बाजूने वारं फिरले, यामुळे आता भाजपमध्ये राहून काही आता साध्य होणार नाही असं म्हणत त्यांनी आपले बंधू विजयकुमार गावित यांना सोडून सध्या शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलंय. यामुळे आगामी काळामध्ये उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळ्यातील चित्र बदलणार आहेत. त्यानंतर पुढचे नाव आहे ते म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील. पश्चिम महाराष्ट्र सोलापूरसह सातारा, सांगली या 3 जिल्ह्यांवरती अधिराज्य गाजणारं हे मोहिते कुटुंब याने देखील आता भाजपपासून दूर होण्याचं ठरवलं आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्रात सत्ता चेंज होते, त्यामुळे आपण इथे राहून कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही हे आता त्यांना जाणून आले आणि ते पुढील 2 दिवसामध्ये सध्या आपला निर्णय जाहीर करतील आणि भाजपातून बाहेर होतील. त्यानंतर सांगोल्याचे सध्या हनुमंत पाटील यांनी पाटलांच्या विरोधात दंड थोपटले असून इथे शहाजी पाटलांना तिकीट मिळत असल्याकारणाने ते आता शरद पवार गटात किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यामुळे शहाजी पाटलांचा या सांगोला मतदारसंघातून निश्चित पराभव होईल असं त्यांना वाटत आहे. उद्धव ठाकरेंनी मात्र या दोघांच्या विरोधात खूप मोठे दंड थोपटले असून आगामी काळात शहाजी पाटील पुन्हा विधानसभेत दिसणार नाही असं त्यांनी ठरवलंय. त्यानंतर भगीरथ भालकेसह प्रशांत परिचारक अशा देखील मोठी नावं सध्या रांगेमध्ये असल्याचं सध्या बोललं जात आहे. यामुळे आगामी काळामध्ये भाजपमध्ये सर्वात मोठा भूकंप होऊन 24 ते 28 नेते पुन्हा स्वगृही परतत असल्याचं सध्या दिसत आहे. यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे या नेत्यांना पुन्हा आपल्या शिवसेनेत किंवा शरद पवार आपल्या पक्षात प्रवेश देतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, या नेत्यांना पुन्हा ठाकरेंनी, शरद पवारांनी आपल्या पक्षात प्रवेश द्यावा का? आपणास काय वाटतंय? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.